नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे.
अरे, आपण
आता आपण कुणकेश्वर येथे चाललो आहे.
पोचलो आम्ही.
हे जाताना ही बाजारपेठ आहे. रस्त्याच्या आजूबाजूला ही घरं,
गा
वाडीला वाडी जोडत अशी ही गावं, तिथूनच मग कुणकेश्वर चालू होतं.
हा गाय इली गाय.
मध्येच छोटी छोटी मंदिरं आहेत.
मूर्ती मंदिर.
रस्त्याच्या दुतर्फा घरांची संख्या जास्त आहे ते, कारण छोटे छोटे गाव एकत्र
या भारी बोलतो,
आहेत.
एकदम सिरियसली बोलता ना, त्यामुळे
अशी भ्रमंती करत करत आपण
बहुतेक हळूहळू मी पण त्याच्यात लाईनीत जातोय वाटतं.
कुणकेश्वरच्या दिशेने चाललो आहे.
तसंच व्हिडिओ जातलो मग.
चला तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला समजेल की कशी काय भ्रमंती झाली आहे ती.
अमिताभ बच्चन सारख्या पण करतो धांगड धिंगो, तर तो आलेख जातलो. हा, ओमला घेऊन दोन तीन मजेदार किस्से मी बनवच्या तयारीत असेल.
अशी आंब्याची कलमं तशीच कुंपणं केलेली आहे तिथे.
पुढच्या व्हिडिओसाठी मी पुढच्या व्हिडिओसाठी पुढच्या व्हिडिओसाठी
माडांची झाडं, सर्व निसर्गरम्य असं दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे.
ऍडजस्ट केलं.
मध्ये छोट्या छोट्या बाजारपेठाही आपल्याला इथे लागत आहेत.
आवाज बरोबर वाटतो.
बाजारपेठातूनच हा रोड गेला आहे सरळ,
युट्यूबर.
तिथून मग कुणकेश्वरपर्यंत आपण आता पोहोचणार आहोत. बहुतेक आलंय, हो हो आलं आलं. आधीच पर्यटक आलेले दिसत आहेत. इथेच गाडी पार्क करून आपल्याला
पोलीस पोलीस नाही.
पुढे जावं लागणार आहे. तिथे जागा आहे बहुतेक. चला तर आपण दर्शनाला आत जाऊया. हा समोरील व्ह्यू, हा कसा किल्ल्यासारखं त्यांनी डेकोरेशन केलं आहे.
होय,
आणि आतील बाजू आहे, रांगोळी अतिशय छान प्रकारे काढलेली आहे.
हा.
इथे मोठी रांगोळी गोलाकार आहे, अतिशय सुंदर अशी रांगोळी.
पुढे इथून पायऱ्या आहेत, तिथून वरती पायऱ्या चढून जावं लागेल.
अलाउड नाही ना? नाही, अलाउड नाही ना?
अतिशय छान असं डेकोरेशन दिसतंय. किल्ल्यामध्ये जसा प्रवेश करावा तसा फील इथे येतोय.
हम्म. हम्म.
बांधकाम अतिशय छान आहे इथलं. इकडे असं गोलाकार असं बांधकाम केलंय, अगदी नक्षीदार. हे एक मंदिर आहे आपलं.
जबरदस्त सगळीकडे काढले.
बहुतेक मंदिराच्या आतील चित्रीकरणाला मनाई आहे. आपण बाहेरीलच दृश्य बघूया. इथे एक मंदिर आहे, हे बघा, आनंदी बैल श्री क्षेत्र कुणकेश्वर बाहेरील देखावा आहे.
वर गेला.
इथे एक मंदिर आहे शंकराचं, ते एक आहे. इथून असा आतमध्ये प्रवेश आहे.
बाहेरचं.
आता आपण बाहेर आल्यानंतर दर्शन घेऊन झाल्यावर हा बाहेरील देखावा. इथून पुढे समुद्र किनारा पण आहे. खाली उतरल्यानंतर
लोणचाक भरात.
हा असा देखावा दिसतो तिथे गेल्यावर. आता जरा संध्याकाळ झाली आहे त्यामुळे <clears throat> हा बघा समुद्र किनारा इकडेच आहे. लोक तिथे उतरून खाली समुद्राकडे जात आहेत. तो एक व्ह्यू वेगळाच दिसतोय, एकदम छान असा.
हम्म.
इथून सरळ आपण खाली उतरून जाऊया.
चला जाऊया.
पण उन्हात जाण्यापेक्षा असं ऊन जरा कमी झाल्यावरच गेल्यावर बरं आहे.
मीठ नुमरे.
इथून उतरून डाव्या साईडला गेल्यानंतर तिथे थेट समुद्र किनाऱ्याकडे आपण पोहोचू.
पावसाळ्यात ना इथपर्यंत लाटा येतात त्या वरच्या रस्त्यापर्यंत.
लहान मुलं आहेत, खेळताना दिसत आहेत, फॅमिली घेऊन आले आहेत लोक.
हस्ती त्या रस्त्यावर पाणी. प्रशांत म्हणता बाबू टाकत ह्या पायरी टाकत अरे मेल्या आम्ही जाऊ दोघे त्यांना सोडूच्या आधी.
मी पण जाऊ काय काय नका मग.
हा संध्याकाळचा देखावा आहे कुणकेश्वर समुद्र किनारा.
नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे कुणकेश्वर समुद्र किनारा या ठिकाणी. अप्रतिम असा देखावा.
परत आपण निघण्याची तयारीला लागलो आहे. इथून आपण आलो होतो मगाशी. चला तर आता हे भैरव मंदिर दिसतंय आपल्याला इथे. इथून आता आपण परत त्याच रस्त्याने आपण मंदिराबाहेर जातोय. पर्यटक इथे फोटोग्राफी वगैरे चालू आहे. ही लाइटिंग जरा अतिशय मनमोहक अशी दिसते, जी मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूने आहे. ते आम्ही फोटो काढले आहेत. ही ती रांगोळी, भव्य अशी रांगोळी काढलेली आहे. हा इथे खांब आहे. त्यानंतर तिथे दुसरी दोन मंदिरे आहेत. हे बघा, इकडे एक मंदिर आहे, इथं एक आहे मंदिर, ते एक रांगोळी घातली आहे.
प्रत्यक्ष व्हिडिओ
आतमधील चित्रीकरण करू शकणार नाही कारण तिथे ट्रस्टची परवानगी नाही आहे, म्हणून आपण बाहेरूनही कॅमेरा फिरवत आहोत. ते शानदार अशी लाइटिंग केली आहे. रात्रीच्या वेळी अतिशय छान असं वाटतं इथे. ही बघा लाइटिंग, ही रांगोळी आता दिसते, प्रवेशद्वाराजवळच आहे. चला तर आता आपण बाहेर चाललोय.
चला तर मित्रांनो, आता निघण्याची वेळ झाली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.